नमस्कार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी आपल्या या खट्याळांना आवरणं आवश्यक आहे. आता मी खट्याळ, नाठाळ हे शब्द यासाठी वापरतोय की अशा नाठाळांनीच एकनाथ शिंदेंची गोची होणार आहे. एकनाथ शिंदेंनी नाठाळांना आवरावं हा भाग तर आहेच आहे, पण एकनाथ शिंदेंनी राजकारण करताना कौटुंबिक वाद होऊन कुटुंब दुभंगणार नाही त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांनी जी कुटुंब उद्ध्वस्त केली ते उद्ध्वस्त करण्याचं पाप एकनाथ शिंदेंनी करू नये एवढीच आमची विनंती आहे. काय आपण कुटुंबाचं कौतुक केलं की राजकारणात घराण्यांची गुलामगिरी करता, चाटुगिरी करता असं म्हटलं जातं, पण कोणतं का असेना अनेक वर्ष घासल्यानंतरच ते राजकीय घराणं उभं राहत असतं आणि राजकारणाचा परिणाम म्हणून त्यांच्या घरात वितुष्ट येऊ नये एवढीच अपेक्षा असते. एक एक विषय शांतपणे जरा तपासून बघूया. नंबर 1, संगमनेरमध्ये जायंट किलर ठरलेले बाळासाहेब थोरातांना पराभूत करून आणलेले आमदार खटाळ यांच्या विषयात आजकाल चर्चा फार रंगू लागल्यात. ते कसे आहेत, त्यांचं लोकांशी वागणं कसं आहे याचा अभ्यास आम्ही केलेला नाही आहे, पण त्यांच्या आर्थिक मागण्या, बाकीच्या चर्चा फार रंगात येऊ लागल्यात, लोकांच्या ऐकण्यावर कानावर देखील येऊ लागल्यात. एका टोल नाकावाल्याला ते ज्या भाषेत बोलतात ती भाषा नक्कीच सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला शोभत नाही. मुळात रस्ता नॅशनल हायवेचा आहे की MSRDCचा आहे की स्टेट हायवेचा आहे, ते खातं कोणाकडे आहे, या सगळ्यापेक्षा आपल्या पक्षाकडे एक खातं आणि काही टोलनाके असलेल्या पक्षाच्या आमदारांनी या स्वरूपाची भाषा टोलनाक्यावरच्या माणसाला बोलवून आमच्या गाड्याला पैसे मागतो का रे असं बोलणं योग्य नाही. ही कॉल रेकॉर्डिंग अप्रूव्ड नाही आहे, त्यामुळं हे कॉल रेकॉर्डिंग त्यांचंच आहे असा आम्ही दावा करत नाही आहे. असेल तर वाईट आहे एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. ऐका.
उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतलाय टोल, तो आणि तुम्ही माझ्याकडे यायचंय, नाही तर उद्या टोल नाका बंद होणार आहे संध्याकाळी तुमचा.
हां.
तुम्हाला भाडकाऊन तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल कापिता का रे?
वरती सांग.
हा, एवढे माजले का तुम्ही?
गाड्या तर रजिस्टर झालेल्या.
हे कारण नको सांगू मला, कारण नको सांगू, बाकीचे बोलबच्चन नको करू. लय वेळेस सांगितलंय तुला, पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले, जास्त शहाणे झालेत. कसा टोल चालवता मी पाहतो, थांबा. कोण आहे तुझा मालक, कोण आहे? त्याला फोन करायला लाव मला अर्धा तासात. फोन नाही आला तर उद्या टोल आहे ना हा, दरवेळेच झालं का रे तुला? सांगता नाही का तुला तिथं नीट? कोणाशी बोल राहिला तू?
हां.
उद्या येतो म्हणजे?
नाही नाही नाही, सकाळी पाहिजे सिस्टमला बघतो म्हटलं कशी.
ए आता ये टोल नाक्यावर, टोल नाक्यावर आता येईल, जमल का तुला? का मला पीडीशी बोलू?
नाही ते नाही नाही, बोलायला काही नाही.
ते माजले बरं का तू.
अहो साहेब, पण तुम्ही सांगा आता काय.
नाही नाही, आता ही तुला सांगतो, या 3 महिन्यामध्ये तिसरी चौथी घटना आहे.
हां.
तुम्हाला जर लय खाज असेल ना तर तुम्ही टोल नाका कोणाच्या हिमतीवर चालून दाखवता ना, चालून दाखवा, पाहतो मी तुमच्याकडे.
नाही पण साहेब. नाही नाही.
हे ऐकल्यानंतर संगमनेरमधल्या एका व्यापाऱ्यांशी झालेलं त्यांचं बोलणं तुम्हाला मला ऐकवायचं आहे. एका डीलर सोबतचं बोलणं आहे, ऐका.
हॅलो, अहो ते काय अडचण आहे यांच्या गाडीची याला?
हॅलो. कोण बोलतोय?
Amol Khatal बोलतोय.
हां, बोला ना.
अरे तू कोण बोलतोय म्हणजे तुलाही शहाणा दिसतो रे. हा, तुला सांगू ना, तू एवढा शहाणा आला का रे हरामखोर?
नाही नाही नाही.
हा, तू शहाणपणा करतो का जास्त? तुझा कोण मालक कोण आहे, कोणाचं आहे ते, कोण चालवतंय ते? तुझा नंबर पाठव, त्याला फोन करायला लाव मला, नाही तर उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम. एवढा शहाणा आहे का तू? अरे हा, तुला त्यांनी सांगितलं कोण, तुम्हाला विचारतो कोण बोलतो? आम तुझ्याकडे पाहतो उद्या.
आता
माजला काय जास्त तू?
अमोल भाऊ, विषय त्यांचा वेगळा आहे, त्यांची सर्व्हिस दुसरी नाही.
अरे ए आता तू काय आहे ती पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत, त्याचा नंबर पाठव मला, त्याला फोन करायला लाव मला, 10 मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला.
एक मिनिट ऐका ना पहिले.
तू एवढा शहाणा आलाय का?
बरं, ठीक.
नाही तर तुझं आहे ना बघतो मी तुझं कसं तू इथं चालवतो मग. एवढा माजलाय तू रे.
पुन्हा तेच, म्हणजे हे त्यांचंच आहे असा दावा आम्ही करत नाहीत, असेल तर खूप वाईट आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्यांच्या मतदारसंघात काम करण्यासाठी एकनाथ शिंदे सभा घेतात आणि विकास कामांसाठी थेट मंत्र्यांना फोन लावून खटाळांच्या संगमनेरमध्ये आलोय असं सांगतात, तेव्हा खटाळांचं संगमनेर खटाळांच्या पालकत्वामध्ये उत्तम पद्धतीनं चालणारं असावं असं अपेक्षित आहे, पण ते होताना दिसत नाही. शिंदे साहेब, अशा खट्याळ आमदारांना आवरणं आवश्यक आहे. जरा पुढे जाऊया. हिंगोलीमध्ये बांगर नावाचे एक आमदार आहेत. माणूस गडी रांगडा, म्हणजे एकनाथ शिंदेनी बंड केल्यावर एकनाथ शिंदेनाही कमी शिव्या द्यायला कमी केलं नव्हतं आणि एकनाथ शिंदे गुवाहाटीवरून इकडं आल्यावर लगेच त्यांच्या चरणी नतमस्तक होत घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे म्हणायलाही त्यांनी कमी केलं नव्हतं. रांगडे पण असावं तर असं असावं माणसाकडं, म्हणजे 4 दिवस आधी शिव्या आणि 4 दिवसानंतर लोटांगण. काय काय झालं, कोणत्या आकड्याचा विषय आला मला माहित नाही, कुठल्या तरी आकड्याचा विषय आला म्हणे. म्हणजे आकडा हा 50 वाला होता का काही लावलेला आकडा होता का लावायचे आकडे होता, म्हणजे मला माहित नाही, पण ते होता काहीतरी असं कळतंय, कानावर येत आहे. यांनी मतदान केंद्रावर कसं वागावं बघा ना.
बघितलं शिंदे साहेब, या अशा खट्याळकीला, नाठाळकीला आवरणं आवश्यक आहे, खरंच आवश्यक झालंय, कारण हे आपल्याला त्रास देऊ शकतात, त्रास होऊ शकतो. अजून एक जो सुरुवातीला मुद्दा मांडला होता शिंदे साहेब, तो म्हणजे कुटुंबाच्या विषयातला. भारतीय जनता पक्षाने कुटुंब जोडली. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यातला वाद संपवला आणि दोघं एकत्रितपणे निवडणूक लढवू लागली. उदयनराजे आणि त्यांचे बंधू शिवेंद्रराजे यांच्यामधला वाद संपला आणि ते एकत्र आले. विरोध म्हणून का असेना राज उद्धव एकत्र आली. राज ठाकरेंनी तर क्रेडिट भाषणात फडणवीसांना देऊन टाकलं होतं. विरोध म्हणून का असेना मोहिते पाटील बंधू एकत्र आली आणि त्यांच्यातले वाद संपले. कुटुंबातली वाद संपवावीत, वाढवू नयेत. राणेंच्या कुटुंबात राजकारणामुळे वितुष्ट यायला लागलाय. नितेश राणे, निलेश राणे आपापल्या परीने नारायण राणेंना ओढतायत आणि त्यास नारायण राणेंचे हाल होण्याची जास्त शक्यता आहे. शिंदेसाहेब, हेच नारायण राणे आपल्यासोबत एक काळ कामाला होते. म्हणजे नारायण राणे हे तर आपले त्या काळात नेते होते, मोठे नेते होते. मुख्यमंत्री असताना मला वाटतं एकनाथ शिंदे आमदार पण नसतील. नारायण राणेंचे चिरंजीव आपल्या चरणावर नतमस्तक होतात हे सगळ्या जगाने बघितलंय. म्हणजे नेत्याचा मुलगा आपल्याला छोटा नेता न म्हणवता तुमच्या पायाजवळ वागतो, बघा ना ते. हे यापेक्षा अजून काय वेगळं हवंय? म्हणून शिंदेंना आमचं सांगणं आहे की ही खट्याळकी आवरा आणि जमलंच तर घर जोडायचं बघा, तोडायचं नको. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.